नमस्कार मित्रांनो, मी आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, सध्या दर्यापूर नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहेत. या संदर्भात आणि अनेक संदर्भात दर्यापूर तालुक्याचे काँग्रेस काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष आपल्यासोबत आहेत आतिश दादा, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. सर्वप्रथम AMRAVATI MAZA news मध्ये दादा आपलं स्वागत.
नमस्कार.
दादा, काय सांगू शकता तुमच्या काँग्रेस कमिटीच्या तर्फे जे तुमचे दर्यापूर शहरातले प्रभाग आहेत, कशा पद्धतीने तुम्ही आता सध्या मोर्चे बांधणी, गट बांधणी कशा पद्धतीने केली आहे, काय सांगू शकता?
दर्यापूर शहराचा अध्यक्ष झालो तेव्हापासून मी अडीच वर्षात पक्षाची चांगल्या प्रकारे बांधणी केलेली आहे आणि प्रभागातल्या प्रत्येक नागरिकांचं हेच म्हणणं होतं की मेरिट लिस्टनुसार त्या ठिकाणचे उमेदवार द्यावे आणि तेच देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी झाला.
दादा, एकंदरीत आपल्या पक्षाचे उमेदवार प्रत्येक प्रभागामध्ये एकूण तरी किती अशा संख्या आहेत, काय सांगू शकता?
दर्यापूर शहर आम्ही पंचवीस उमेदवार या ठिकाणी दर्जेदार आणि लोकयुक्त दिलेले आहेत.
आता सध्या दर्यापूर शहरामध्ये प्रचार चालू आहे काँग्रेसचा, सर्व पक्षाचा चालू आहे आणि काँग्रेस तसेच भाजपाचा वर्चस्व समजा मोठ्या प्रमाणात चालू आहे, चर्चा मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि भानगडी देखील मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहे. भारसाकळे विरुद्ध भारसाकळे असा जनतेमध्ये सध्या चर्चा चालू आहे, यावर तुमचं काय राहील बोल?
भारसाकळे विरुद्ध भारसाकळेचा विषय हा आपण मीडिया जास्त घेत आहे, कारण नलिनीताई भारसाकळे या बीजेपीचे उमेदवार आहेत, त्या एक वेगळ्या विचारधारेच्या आहेत. आमचे सौ मंदाकिनीताई सुधाकर पाटील भारसाकळे या सेक्युलर विचाराच्या आहेत. म्हणून मी असं आपणास मन सांगू इच्छितो की या जे आपण नातेसंबंध या ठिकाणी आणत आहात ते आणणे योग्य नाही.
आणखी एक दादा प्रश्न असा की सध्या भाजपाने काहीतरी आरोप विचित्र आणखी काही वेगवेगळे आरोप काँग्रेसवर केलेले आहेत, की का आरोप प्रत्यारोप चालू आहे, तुमच्या त्यावर काय मत राहील?
मी या अगोदरच एका यूट्यूबवर प्रतिक्रिया दिलेली होती की भाजपचा जाहीरनामा हा नगराध्यक्षाच्या अधिराख्यात जे कामं आहेत केलेले ते त्यांनी केलेले नाहीत. आजही मी त्याच भूमिकेवर ठाम आहे.
दादा, भाजपाच्या तर्फे जुनेच वचन जुनेच आश्वासन नव्याने विकण्याचा प्रयत्न करत आहे असा जनतेचा सवाल आणि आरोप आहे, त्यावर तुमचं काय भाष्य राहील?
बीजेपीचं आपल्या सर्वांना माहीत आहे की केवळ हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा एक प्रकारे त्या ठिकाणी हिंदू मुस्लिमचं आणि धर्माचं वातावरण तयार करून तेथे मतदान घेण्याची कोशिश करत असतात. पण यावेळेस आमचे हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधव हे खूप हुशार झालेले आहेत आणि त्यांना कळतं एका एकोप्यानं राहणं आणि आपल्या संस्कृती, परंपरा आणि सर्वजण सोबत राहिल्यानंच या शहराचा शहराचाच नव्हे तर जिल्ह्याचा, देशाचा विकास होणार आहे.
दादा, अ, सर्वप्रथम भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांची युती झाली होती. त्या दरम्यान काही नेत्यांनी दर्यापूर नगरातील, दर्यापूर शहरातील नेत्यांनी काही असं म्हटलं की बा आमच्या योग्यतेनुसार, आमच्या सामाजिकतेनुसार पक्ष आमच्यापर्यंत येईल तर आम्ही युती करेल. म्हणजे यावरून फक्त हिंदुत्ववाद त्यांचा एक ध्यास आहे. तुम्हाला काय वाटते?
मी त्या पक्षावर बोलणं उचित ठरणार नाही. मी फक्त माझ्या पक्षाच्याच बाबतीत आमचं ध्येय धोरण सांगणार आहे की आम्ही सुरुवातीपासूनच सांगितलं होतं की आम्ही पंचवीस स्वबळावर लढणार आणि ते दर्जेदार आणि लोकांना लोकांना चालतील असे उमेदवार आम्ही दिले आहेत.
दादा, कोणते कोणते असे विकास काम आहेत ते आजपर्यंत झाले नाहीत, ते तुमच्या पक्षातर्फे अगर निवडून आले, तुमचे पक्ष तुमच्या नगर परिषदेच्या खुर्चीवर तुमचा झेंडा फडकला तर तुम्ही ते करणार आहे?
आमचा आज महा नगराध्यक्ष सौ मंदाकिनीताई भारसाकळे यांनी एक प्रकारचा जाहीरनामा या ठिकाणी संपूर्ण दर्यापूरवासियांच्या सुपूर्द केलेला आहे. यामध्ये एकूण पंचवीस त्यांनी आपले जे करणार त्या बाबतीत ते वक्तव्य केलेलं आहे आणि त्यांची प्रिंट सुद्धा काढलेली आहे.
या पंचवीस मुद्द्यांपैकी कोणता असा मुद्दा आहे की दर्यापूरच्या विकासाबाबत हा सर्वात मोठा मुद्दा राहील की सर्वात मोठा विकास काम तेच राहील?
आज प्रभाग क्रमांक दहा मध्ये सांगरुतकर नगर येथे आणि त्या ठिकाणी रोडची अति अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. नाल्याचा प्रॉब्लेम आहे. आमचा या ठिकाणी सर्वात प्रथम मुद्दा हाच राहील की भुयारी गटार योजना.
भुयारी गटार योजना. आणखी तुम्हाला काय वाटतं दादा, सध्या निवडणुकीच्या आता आजचा जो विषय आहे कॅटेगरी आणि आरक्षणाबद्दलचा आज जो कोर्टाचा निर्णय होता अठ्ठावीस तारखेला समोर ढकलण्यात आला, काय वाटतं तुम्हाला नि- निवडणुकीवर स्थगिती येणार की आणखी काही?
तो न्यायालयाचा निर्णय आहे, तरी आम्हाला आम्ही सगळे उमेदवार आणि आमच्या पक्षाचे पंचवीस उमेदवार आणि नगराध्यक्ष हे त्या निर्णयावर निर्णयाची प्रतीक्षा न करता ताकदीनंच प्रचार प्रसार करत आहेत आणि यापुढेही करणार.
मित्रांनो, हे होते काँग्रेस पक्षाचे, काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष. त्यांच्यासोबत आपण बातचीत केली आहे, त्यांच्यासोबत चर्चा केली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहत रहा AMRAVATI MAZA news करिता आदेश खांडेकरसह शुभम जासकर, दर्यापूर.